नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Inspire Shipra. कधी असं झालं आहे का की तुम्हाला ध्येय माहीत आहे पण आत्मविश्वास डगमगतो? कोणीतरी मार्गदर्शनाला आपल्याला हवं आहे. जर असं वाटत असेल तर अगदी तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. मी आहे Shipra Dixit, a soft skill trainer and behaviour coach. गेले तब्बल सतरा वर्षापासून मी या कार्यक्षेत्रात आहे, ज्याच्यात job seekers, working professionals, एंटरप्रेनर्सला मदत करते कॉन्फिडन्स वाढवायसाठी, कम्युनिकेशन स्किलसाठी, प्रेझेंटेशन स्किलसाठी आणि आपण आपला संवाद अजून करिअर कसं छान ग्रो करू शकतो याबाबत. तर आता हा अनुभव घेऊन मी माझा नवीन चॅनल सुरू केला आहे, Inspire Shipra. या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे आत्मविश्वास वाढवणे हे किती सोपं आहे, प्रभावी संवाद कसा करायचा, व्यक्तिमत्व विकास that is personality development, आपण याचे वेगवेगळे टप्पे पाहू. तसंच माइंडसेट आणि मोटिवेशनलच्या वेगवेगळ्या सिरीज आपण राबवू आणि वेगवेगळ्या लोकांसोबत आपण मुलाखती घेऊ आणि त्यांची एक्सपर्टीज घेऊन जॉब सीकर्सला, वर्किंग प्रोफेशन्सला, स्टुडंटला आपण इन्स्पायर करू. तर शेवटी एक छोटीशी विनंती, जर तुम्हाला ग्रोथ, पॉझिटिव्हिटी, सेल्फ इम्प्रूव्हमेंटवर विश्वास असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या इन्स्पायर फॅमिलीला जॉईन करा. कारण लक्षात ठेवा, कॉन्फिडन्स हा गिफ्ट नाही, तो एक प्रॅक्टिस आहे आणि ही प्रॅक्टिस सुरू होते इन्स्पायर शिप्रासोबत. धन्यवाद. Stay inspired, stay confident and keep growing. Thank you.